तर आज आम्ही जात आहोत कुंभारखाणीला, माझ्या मामाच्या गावी. तिथे माझी मावशी पण राहते, तर आम्ही मावशीला पण भेटणार आहोत. तर आज करूया पूर्ण धमाल मस्ती. चला. मी आता आलेलो आहोत कुंभारखाणीला, माझ्या मावशीच्या गावी. हे बघा, ही आता आमची तयारी चाललेली आहे कुंभारखाणीच्या नदीवर जाण्यासाठी. ही कुंभारखाणीची नदी आहे, ही गड नदी आहे आणि ती खूप मस्त स्वच्छ सुंदर आहे आणि वातावरण पण मस्त ढगाळ झालेलं आहे. खूप मजा करायची आहे. आणि जिजा, ऋग्वेद, आता आम्ही सगळ्यांनी खूप तयारी केलेली आहे. तर आता आम्ही जात आहोत नदीमध्ये पोहायला. बघा किती जल्लोष आहे आणि उत्साह कायम आहे. तर चला, आज आपण चाललेलो आहोत कुंभारखाणीला नदीमध्ये पोहायला. हे आहे कुंभारखाणी, माझ्या मावशीचं गाव आहे. हे पाठीमागे बघता ते घर आहे मावशीचं माझ्या. आणि हे खरं तर हे माझं मामाचं पण गाव आहे, पण मामा तिथं वरती राहतो. आता सध्या आयात कोण नाही आहेत, तर सर्वच आता तिथे वरती कोण राहत नाही सध्या आता. तर आम्ही कुंभारखाणीला, माझी मावशी पण कुंभारखाणीलाच राहते, तर इथे आम्ही कुंभारखाणीला माझ्या मावशीच्या गावी आलेलो आहे. तर आता आम्ही चाललो आहेत नदीवरती. आम्ही लहान असताना सर्व नातेवाईक, आम्ही सगळे मावस भावंड आणि माझे मामे भावंड, आम्ही नदीवरच यायचो. आता तिथे खूप नदीवरती पोहायला, मजा करायला. आता तिथे कोणीच नाही. आता आम्ही सर्व चाललेलो आहेत नदीवरती. नदीवर पोहण्याचा उत्साह बघा किती कायम आहे. अगदी तयारी करून व्यवस्थित. चला चला चला, पुढे चला पटकन. नुकताच पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळे वातावरण अगदी हिरवंगार झालेलं आहे. आणि सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे जास्त उन्हाचा तडाखा लागत नाही आहे आणि मस्त एकदम शांत वातावरण आहे. जिजा बघा आमची एकदम तयारी, फुल तयारी. ही आहे करवंद बघा, झाडाला लागलेली आहेत.
वरती पण आहेत, वरती एक आहे.
कुठे वरती? हा बघा इथे एक आहे का. चला ए, चला चला चला, पुढे चला.
ये.
चला ए, चला इकडनं चला.
ये ये.
खाली बघ, तुझ्या पडशील.
गटरली गटरली.
तर आम्ही आता आलेलो आहोत कुंभारखाणीची गड नदी. आम्ही लहान असताना आईबरोबर आम्ही मामाच्या गावी यायचो. तर आम्ही सर्व भावंड, मावस भावंड, आम्ही सगळे नातेवाईक वगैरे, आम्ही लहान लहान सर्व या नदीमध्ये पोहायला यायचो आणि नदीचा पूर्ण आनंद घेतो. बघा नदी किती स्वच्छ आहे आणि वाहती नदी आहे. आणि आता लहानपणीच्या आठवणी एकदम ताज्या झाल्यात. ही नदी म्हणजे आम्ही आमचं बालपण इथे सर्व गेलेलं आहे. आता सध्या कोणीच नाही आहे हयात, माझा मामा पण हयात नाही आहे. तर माझी मावशी याच गावी राहते, तर आम्ही मावशीकडे इथे आलेलो आहोत. तर आज आम्ही सर्व, आमचा खूप वर्षापासूनचा प्लॅन होता की कुंभारखाणीच्या नदीमध्ये यायचं. तर आज आम्ही आलेलो आहोत कुंभारखाणीच्या या नदीत. हे बघा, हे आता पोहायचं आपण आहे. चला जिजू, बरं आपण पुढे जाऊया का?
पुढे पुढे जाऊया, तिथे बसू.
चला चला चला, दगडी दगडी मारा, दगडी मारताय. चला चला,
थोडा लांब जातो बघूया.
हे कुठे पण मारू नका, मधी मारा रे. शाबास. बघा किती मजा मस्ती चालू आहे बघा पोरांची. बघा बघा, पाण्यामध्ये दगड टाकतायत, माशांना लागला तर डोक्यावर पडला त्यांच्या दगड तर काय कराल काय रे. आणि ही बघा तयारी, बघा ही बघा तयारी, पाण्यात पोहण्याची तयारी बघा.
दगड लागल्यावर ना त्यांना हॉस्पिटल.
नदीला स्विमिंग पूल म्हणतायत ही लोक, काय म्हणायचं आता. हो अरे माशाच्या डोक्यावर पडेल दगड. ही आहे कुंभारखाणीची नदी, गड नदी. प्रज्ञा पण उतरले पाण्यामध्ये, व्हिडिओ शूटिंग करते.
पप्पा, शंख शंख शंख.
हम्मा पाणी त्याला पाहिजे लागते आम्हाला.
हं?
पाहिजे. ओके, इथे गेली.
हं. एवढी वर डुंबली ना
हो.
तू जाते एवढी पाण्यात?
नाही.
मम्माच्या पाठीवर बसते.
आम्ही आलो तेव्हा इथे नदीमध्ये म्हशी सुद्धा आंघोळ करतायत. त्याच्या आधीच आम्ही आंघोळ उरकली होती. हे बघा, मस्तपैकी नदीचा आनंद घेत आहेत, थंड थंड पाणी. आणि आमच्याकडे सगळ्या म्हशी बघतायत बघा कशा.
आता इथे आंघोळ करायला चांगलं होतं. मोठं.
मस्तपैकी आम्ही नदीतून पोहून आलेलो आहे. तर जाऊन घरी जेवायचं आणि खरंच खूप मजा आली. संपूर्ण जिजाची तयारी बघा, ते बघा जिजा आमची. हा
आणि हे बघा मित्रांनो,
<laughs> कसला मित्र.
तर आता आम्ही मस्त पोहून आलो, मज्जा केली, खूप मज्जा आली. आता डायरेक्ट घरी जाऊन जेवणार.
जिजा आता कुठे घरी जायचं?
तिला घरी जाऊया, घरी जाऊया.
हे बघा आमचे छोटे मंडळी. काय रे, तुम्हाला नदीमध्ये कसं वाटलं फिरायला?
मस्त मज्जा आली
जिजा, तुला नदी आवडली काय? पाणी कसं होतं?
छान.
छान म्हणजे? अगं तू किती मजा केली सांग ना.
भरपूर.
ए तुझं नाव काय?
स्पर्श.
स्पर्श म्हणजे?
मला नाही माहित.
अरे स्पर्श पूर्ण नाव.
स्पर्श समीर चव्हाण.
चव्हाण. अरे बापरे, मजा आली तुम्हाला? चला जिजा, तुला मजा आली? पाणी कसं थंड होतं ना? हा, तर कोंबडी वडे खाणार ना?
तर मित्रांनो, त्या पाण्यामध्ये मासे पण होते, ते तुम्हाला आम्ही दाखवले आहे. मग बघा कसे आहेत ते. छान वाटले असेल.
ऋग्वेदनी मग दगडी पण मारले पाण्यामध्ये, आहे ना?
हा, असं वाटतं की मासे मेले पण असतील.
<laughs> आणि जिजा तू काय केलंस पाण्यामध्ये?
पाण्यामध्ये काय नाही, दगडी टाकली होती.
डगली टाकली मोठी. कोंबडी वड्याची तयारी चालू आहे.
कोण जाते नदीवर?
ते बघा कोंबडी वडे, चुलीवरचे कोंबडी वडे.
कपडे कुठे आहे? कपडे कुठे सांग ना.
तिथे त्या टबमध्ये येत होतं ना, आतमध्ये.
कसं मोकळं मोकळं छान वाटतं बघत करायला.
हां.
तर ते असं पॅक केलं असतं ना, अजून गरम झालं असतं.
अरे यार.
अरे मारा रे, तुम्ही आंबे पाडा ना. हां, किती मारा.
काठीने मारा.
हां, मार मार, जिजा मार, तू दगड मार, आंबे पाडा.
कुठे आहे?
हा काय तिकडे आहे.
मी काठी फेकून मारतो.
एवढे आंबे कुठून आणले रे?
आम्ही झाडावरनं पाडले.
हा, तुम्ही पाडले झाडावरून?
हा.
काय बोलताय?
हा खरं.
जिजा, तू किती आंबे आणलेस? एवढे आंबे? चला मित्रांनो, आता आम्ही आता परतीचा प्रवास करत आहोत. आता आम्ही निघालो परत आमच्या घरी. जाता जाता पाऊस पण आलाय, पावसाचा आनंद घेत. बघा किती हिरवागार झालाय. आमच्या लक्झरी गाडीची वाट बघतोय. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा कुंभारखाणीचा व्हिडिओ?
आंबे.
तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.